या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांचे विचार क्रांतिकारक होते. बहुजन कष्टकरी जनतेसाठी त्यांनी लढा उभा केला. सध्याच्या धर्मांध वातावरणात लोकशाही जिवंत ठेवणं म्हणजे कॉम्रेड गोविंद पानसरेंचे विचार जपणे होय, असं प्रतिपादन विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे यांनी केलं. ते मानवतावादी सांस्कृतिक चळवळ निर्मिती विचारमंच आणि आम्ही भारतीय महिला मंच निर्मिती फिल्म क्लब यांच्या वतीनं आयोजित बहुजन कष्टकरी चळवळीचे कामगार नेते, दिशादर्शक, विचारवंत कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी राजर्षी शाहू स्मारक भवन कोल्हापूर येथे आयोजित कविता इन्कलाबी हा परिवर्तनवादी प्रागतिक विचारांचा काव्य मैफलीचा कार्यक्रमात बोलत होते. यावेळी चंदनशिवे यांनी त्यांनी सारे धर्मग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्माला थुक्का लावला आणि मी माणूस झालो. दिवाळीला घर रंगवताना रंगाचीच फार भीती वाटली. लोक हरामी, घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात, म्हणून मी सगळं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीला चुना लावला आणि मी माणसात आलो. यासह अनेक विद्रोही कविता सादर केल्या. तसेच कवी व दिग्दर्शक अनिल ममाने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कविता इन्कलाबीमध्ये ममाने यांनी आमच्या बापाला तुम्ही शरीरानं संपवलं, पण तुम्हाला संपवता आला नाही त्यांचा विचार. अण्णा जिवंत आहे, आजही माझ्यात, तुमच्यात, आपल्या सर्वांच्यात एक क्रांतिकारी विचारशक्ती बनून ही कॉम्रेड गोविंद पानसरे यांना अभिवादनपर कविता त्यांनी सादर केली. आंबेडकरवादी कवी आणि शाहीर रणजित कांबळे म्हणाले, चळवळ हा केवळ गप्पा मारण्याचा विषय नाही, तर तो आता जगण्याचा आणि मरण्याचा विषय आहे. त्यामुळं विचारधारेशी ठाम असणं आवश्यक आहे. या कार्यक्रमाला निमंत्रक अंतिमा कोल्हापूरकर, गंगाधर ममाने, अरिहंत मिंचेकर, सिद्धार्थ कांबळे यांच्यासह भरत लाटकर, सुनील जाधव, डॉक्टर कपिल राजहंस, सुरेश केसरकर, प्राध्यापक T K Sargar, doctor Shobha Chalke, advocate Karuna Vimal, Venkappa Bhosale, Sanjay Ardalkar, Milind Yadav, Dayanand Thanekar, comrade Dilip Pawar, Raghunath Kamble आदी मान्यवर कॉम्रेड गोविंद पानसरे यांना मानणारे लोक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत सुरेश केसरकर तर प्रास्ताविक डॉक्टर कपिल राजहंस तर आभार ॲडव्होकेट करुणा मित्तल यांनी मानले. सूत्रसंचालनाची जबाबदारी अभिजित मासुर्लीकर, अरिहंत मिंचेकर यांनी सांभाळली.